विटंबना, लेखक Narayan dharap, आवाज संतोष गणेश, भाग 1. जुन्या इमारती, जुने किल्ले, जुन्या वास्तू यांचं मला आकर्षण आहे. म्हणजे मी काही पुरातत्वशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादींचा अभ्यास केलेला नाही. ती आवड सुरुवातीपासूनच आहे एवढी गोष्ट खरी. मग ती वास्तू भग्न अवस्थेत का असेना? आणि विशेष म्हणजे सर्वच वास्तूंचा इतिहास माहीत असतोच असं नाही. काही काही वास्तू, उदाहरणार्थ मंदिर, किल्ले यांचा संपूर्ण इतिहास उपलब्ध असतो. त्या उलट आपल्या या देशावर अशा अनेक वास्तू आहेत की ज्यांची नोंद कोणत्याही इतिहासात झालेली नाही. एकेकाच्या भव्यत्वाच्या केवळ खुणाच मागे राहिलेल्या असतात. तट ढासळलेले असतात, बुरुज कोसळलेले असतात, भिंती खचून खाली घडवलेला पाषाणांचा ढीग साचलेला असतो. त्यांच्यात काही काहींवर नक्षीदार वेलबुट्टीचं कोरीव काम असतं. त्यांच्याकडे पाहता पाहता मनात खिन्न विचार येतो. फार फार पूर्वी कोणीतरी उत्साहाने, अभिमानाने ही वास्तू उभी केली होती, सजवली होती. आता त्या निर्मात्याची नावनिशाणी नाही आणि त्याच्या निर्मितीची अशी भग्नावस्था झालेली. किंवा एखादं प्राचीन मंदिर आता कोट कोसळलेला, छत निखळलेलं, प्रेक्षागृह आणि गाभारा दोन्ही ऊन, पाऊस, वादळवारा, धूळ यांना मोकळं झालेलं, घडीव दगडांचे खांब कललेले, खालची फरशी तडकलेली, गाभाऱ्यातली देवाची मूर्ती कधीतरी आडवी पडलेली. कधी काळी या वास्तूत उत्सव होत असतील, भक्तवर्गांची गर्दी होत असेल, घंटानाद, पूजा प्रार्थना होत असतील, देवांच्या नावाचा जय जयकार होत असेल. आता काहीही नाही. शेवटी माणसाचा देवही त्याच्यासारखाच अल्पायुषी ठरला होता. शनिवार रविवार हे माझे दोन सुट्टीचे दिवस. त्या दोन दिवसात माझी भटकंती चालायची. माझ्यापाशी एक डिजिटल कॅमेरा होता, त्याचा मी भरपूर वापर करीत असे. वामन देशपांडे नावाचा माझा एक मित्र होता. जाहिरात क्षेत्रात काम करीत असल्याने वृत्तपत्रे, साप्ताहिके, मासिके इत्यादीचे संपादक, प्रकाशक त्याच्या चांगले परिचयाचे होते. माझ्या फोटोंपैकी 8-10 निवडक प्रिंटआउट त्याने त्यांच्यापैकी काहींना दाखवले. त्यांच्यातल्या एकाकडून मला माझ्या छंदावर एक सचित्र लेख लिहिण्याची ऑफर आली. मला नेहमी वाटत असे, ही मंदिरं, हे जुने किल्ले, या पडक्या गढी हे सर्व आपल्या गत इतिहासाचे जिवंत भाग आहेत. माझा अभिनिवेश कदाचित अस्थानी असेल, पण तो माझ्या स्वभावाचाच एक हिस्सा होता. लेख तयार करताना ही भावना शब्दातून अभावीपणे मांडली गेलीच असली पाहिजे. काहीही असो, त्या लेखाचं चांगलं स्वागत झालं. आणखी लेखांची मागणी आली. आणि विशेष म्हणजे हे लेख एका सिंडिकेट कंपनीतर्फे महाराष्ट्रातल्या अगदी लहान लहान जिल्हा वर्तमानपत्रातूनही प्रकाशित झाले.
सिंडिकेट कॉलम ही आपल्याकडे एवढ्यातच रुजायला लागलेली कल्पना होती. सर्वांना त्याचा फायदा होत होता. माझ्या दृष्टीने जमेची बाब म्हणजे महाराष्ट्रातल्या अगदी कानाकोपऱ्यापर्यंत माझं नाव पोचलं आणि एरवी ज्या प्राचीन वास्तूंच्या अस्तित्वाची सुद्धा मला कल्पना आली नसती अशा वास्तूंबद्दल स्थानिक उत्साही वाचकांकडून मला पत्र यायला लागली. काही पत्रांबरोबर फोटोही असत. पिसाळ यांचं असंच एक पत्र आलं. पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता जेव्हा मी वाचला तेव्हा त्यांचं नाव समजलं. पिसाळ, पत्ता मुक्काम पोस्ट रोहादरी, तालुका जुन्नर, पिनकोड वगैरे नाहीच. गाव अगदी लहान असणार. माझा पत्ता काही मोठ्या सुवाच्य अक्षरात लिहिला नव्हता. आजकालच्या नवसाक्षरांपैकी एखादा. मग पाकिट फोडलं, आत पाहिलं, एक घडी केलेला कागद आणि एक फोटो. अगदी नैसर्गिक कुतूहलाने मी फोटोच आधी पाहिला. सकाळची किंवा संध्याकाळची वेळ असावी. सूर्य उगवत असेल किंवा मावळत असेल, पण त्या तिरकस उन्हात एक दगडी दोन मजली इमारत दिसत होती. पहिल्या दृष्टिक्षेपातच समजत होतं की इमारत भग्नावस्थेत आहे. वर छप्पर नव्हतं. दुसऱ्या मजल्याच्या भिंतीतले काही काही चिरे निखळले होते. करड्या पांढऱ्या आकाशाविरुद्ध ती पडकी भिंत उभी होती. खिडक्यांच्या जागी रिकामे चौकोन होते. खालचा मजलाही त्याच पडक्या अवस्थेत होता. इमारतीच्या एका बाजूस जमिनीत अनेक चौथरे दिसत होते. मला तर नदीकाठच्या समाध्यांचीच आठवण झाली. आवाराला पूर्वी कधी काळी वेस कोट असेलही, पण आता त्याची नावनिशाणीही नव्हती. त्या पडक्या इमारतीकडे पाहता पाहता मनावर उदासीनतेची एक छाया येत होती. मग मी तो फोटो बाजूला ठेवला आणि पत्राची घडी उलगडली. पत्राचं हस्ताक्षरही ओबडधोबड होतं आणि भाषाही त्याला साजेशी होती. कुलकर्णी साहेब यांना जीवबा पिसाळाचा रामराम. मागच्या आठवड्यात तालुक्याच्या गावी जायची वेळ आली. बाहेरच्या उसरीत साहेबाच्या बोलावण्याची वाट पाहत होतो. तिथे टेबलावरती वर्तमानपत्र दिसले. मागच्या पानावर पडक्या देवळाचा फोटो आणि त्याखाली तुमचं नाव बी वाचलं. विचार करत होतो, या पडक्या देवळाचा फोटो काय म्हणून. तसा तासभर येळ होताच. तेव्हा र ठ फ करीत मजकूर वाचला. मनाशी म्हटलं, काय एकेकाचं येड. या साहेबाला जुन्या आणि पडक्या इमारतीचा एवढा सोस किंवा. लगोलग आठवलं, आपल्या बी गावाशेजारी पडकी इमारत आहे की मठ. मारवाड्याचा पिरामिल सदानकदा गळ्यामंदी कॅमेरा लटकवून हिंडत असतो. त्याच्या मागे लागून लागून मठाचा एक झक्कास फोटो काढून घेतला. तो आहेच या कागदासोबत. गावातलं शेंबडं पोरही मठ कुठे आहे ते दाखवेल आणि गावातला म्हाताऱ्यातला म्हाताराही मठाचं काय बी सांगू शकणार नाही. म्हणेल त्याच्या बाच्या बाच्या येळेपासून हा पडका मठ गावाबाहेर आहेच. म्हणजे आता 100 वर्षे झाली का 500 झाली कोणास बी ठाव नाही. पण एक आहे, वाऱ्या पावसानं काय पडझड होईल तेवढीच, बाकी माणसांचा हात लागायचा नाही. अहो, दिवसाढवळा बी कुणी मठाच्या आसपास फिरकत नाही. हात लावायची गोष्ट तर दूरच राहिली.
बाबा सांगायचे, एका हावरट फुकट्या मारवाड्याने गडी लावून मठाचे बाहेरचे पडलेले 8-10 दगड आपल्या पारावर बसवले. म्हणतात की 2च दिवसात त्याने सगळी दगडं परत जागच्या जागी नेऊन ठेवली. कोणी म्हणतात त्याला रात्रीची जाग आली तर छाताडावर हा मोठा दगड. कोणी म्हणतात पहाटेचा बाहेर गेला तर पारावर तो संन्यासी बसलेला, त्याच्याकडे टक लावून पाहतोसा. आता खरं खोटं देव जाणे. दगड जागच्या जागी गेली एवढं बरी खरं. आणखीही कोणाकोणाला काय काय दाखले आले असतील. चार चौघात कोणी बोलतं का? नाव नको, पण मठाच्या ठिकरीलाही गावकऱ्यांचा हात लागत नाही एवढं बरी खरं. एकदा डोळ्यांखालना तरी घाला साहेब. गावात आलात तर जीवबा पिसाळ कोणास बी विचारा, जीवबा पिसाळ रोहादरी. अशी पत्र येणं काही नवीन नव्हतं, पण या पत्रात एक विशेष होतं. त्या भग्न प्राचीन वास्तूला दंतकथेची एक झालर जोडली गेली होती. ते पत्र बाजूला ठेवून मी तो फोटो पुन्हा एकदा डोळ्यासमोर धरला. प्रकाश भरपूर होता, अंतर 20 फुटांपेक्षा जास्त होतं. तेव्हा F16 ॲपर्चरवर 100 अंश सेकंदाचं एक्सपोजर पुरलं असतं. अगदी साध्यातल्या साध्या कॅमेऱ्यातही ही सोय असतेच. फोटोग्राफरचं काहीही कौशल्य आवश्यक नव्हतं, फक्त कॅमेरा हलू द्यायचा नाही एवढी खबरदारी घ्यायची. ती त्या फोटोग्राफरने घेतली होती आणि फोटो उत्तम उतरवला होता. वैराण त्या परिसरातली ती भग्न एकाकी वास्तू नजर खिळवून ठेवत होती, ही गोष्ट खरी. कदाचित त्या क्षणी रोहादरीला भेट देण्याचा विचार माझ्या मनात पक्का झाला असावा. गाडी असलेला, रविवार मोकळा असलेला आणि जरा चाकोरीबाहेरचा अनुभव घेण्याची आवड असणारा असा माझा एखादा मित्र आठवायचा मी प्रयत्न करीत असतानाच प्रभाकरचं नाव माझ्या डोळ्यासमोर आलं. प्रभाकर मोरे. सुरुवातीचे काही वर्ष आम्ही शाळेत एकत्र होतो. प्रभाकरचं शिक्षणात अजिबात लक्ष नव्हतं. केवळ वडिलांच्या धाकाने तो शाळेत दररोज हजर राहत होता. त्याचे वडील अगदी संपूर्ण अशिक्षित होते, पण त्यांच्या बांधकामाच्या व्यवसायात त्यांनी गडगंज पैसा कमावला होता. चार बुकं वाचली की मॅनर्स येतील, स्टाईल येईल अशा भ्रामक भोळसट समजुतीने त्यांनी प्रभाकरला शाळेत घातला होता. 10वीची परीक्षा तो 40% पास झाला आणि त्याने शिक्षण थांबवलं. पण त्याची माझी मैत्री तुटली नाही. आमच्या भेटीगाठी होत राहिल्या. वडिलांच्या व्यवसायात तो लक्ष घालायला लागला आणि त्यात यशस्वीही झाला. पण व्यवसायाच्या वाढीबरोबरच त्याचा वरच्या वर्गातल्या लोकांशी, तंत्रज्ञ, डॉक्टर, वकील, प्राध्यापक अशांशी जेव्हा संबंध यायला लागला तेव्हा त्याला स्वतःत असलेली शिक्षणाची उणीव जाणवली आणि ही खंत तो फक्त माझ्यापाशीच अगदी मोकळेपणाने बोलून दाखवत असे. नान्या, तो म्हणायचा, अरे इतक्या लवकर शिक्षण सोडायला नको होतं रे. आणखी 4-5 वर्षांनी काय मोठा फरक पडणार होता. BA BCom काहीतरी डिग्री घ्यायला हवी होती रे. म्हणजे मला या तथाकथित साहेब लोकांशी ताटमानेने बोलता आलंच तरी.
पण ही उपरती त्याला अगदी क्वचितच मोजक्या क्षणीच होत असे. जेमतेम 22 वर्षांचा असताना हातात भरपूर पैसे खेळायला लागले होते आणि त्या वयात संयम, सारासार विचार, भावी परिणाम यांचा विचार जवळजवळ नसतोच. तेव्हा प्रभाकरला काही काही छंद जडले तर त्यात आश्चर्य करण्यासारखं काहीच नाही. धाब्यावर किंवा फार्म हाऊसवर किंवा क्लबमध्ये येण्याचा मलाही त्याने अनेक वेळा आग्रह केला होता. एकदा जराशी चढलेली असताना त्याने माझी जातही काढली होती. नान्या, शेवटी तुम्ही बामण, अशीच डरपोक. आणि दुसऱ्या क्षणी खांद्यावर हात ठेवून, नान्या अरे सॉरी, खरंच सॉरी हं. त्याचं बोलणं मी मनावर घेतलं नाही, कारण दुसऱ्याच सकाळी तो हे सर्व काही विसरून गेलेला असणार याची मला खात्री होती. मी प्रभाकरला फोन लावला. सॉरी, घरी होती. अरे मी नान्या, नाना कुलकर्णी. बोल रे, काय म्हणतो आहेस? ठीक आहे, तुला एक विचारायचं आहे. एवढ्यात एखादा रविवार तुला रिकामा आहे का? म्हणजे सगळा रविवार नाही, फक्त सकाळी 12 वाजेपर्यंत. जमेल की? काय काम काढलं आहेस? एका ठिकाणी जाऊन यायचं आहे, 30-35 मैलावर आहे. तुझ्या जीपने जावं लागेल. जमणार आहे का? तर भेटतो. तेव्हा त्या जिवबा पिसाळाचं पत्र मिळाल्यापासूनच्या 12व्या दिवशी रविवारी सकाळी आम्ही निघालो. हल्ली शहरांचे, तालुक्यांचे, जिल्ह्यांचे, राज्यांचे अगदी तपशीलवार नकाशे मिळतात. तेव्हा रोहादारीपर्यंतचा प्रवास अगदी सोपी गोष्ट होती. बुधवारीच जिवबाला पत्र टाकलं होतं. त्याच्या एका नावाखेरीज मला त्याच्याबद्दल इतर काहीही माहिती नव्हती. तेव्हा आमच्या आतिथ्य स्वागताचा बोजा त्याच्यावर टाकण्याचा विचारही मनात आला नाही. थर्मासमध्ये 4 कप कॉफी, डझनभर सँडविच, फरसाण आणि 2 लिटरच्या थंड पाण्याच्या फ्लॅक्स अशी तयारी मीच करून घेतली होती. प्रभाकरनेही बरोबर एक बॅग घेतली होती. मागाहून मला समजलं की बॅगमध्ये ड्रिंकच्या बाटल्या होत्या. रविवार म्हणजे त्याचा खास मैफिलीचा दिवस. भारतातलं खेड्यांचं रूप किती बदललं आहे याची मला पुसटशीसुद्धा कल्पना नव्हती. शहरी वातावरणात हस्तिदंती मनोऱ्यात वावरणारे आम्ही. खेड्यांबद्दल आम्ही वाचणार वर्तमानपत्रातून आणि प्रत्यक्ष पाहणार टीव्हीवरून. आता प्रत्येक खेड्यात वीज पोचली आहे. जवळजवळ प्रत्येक लहान गावापर्यंत एसटी जाते. जवळजवळ सर्वच गावातून नळाचे पाणी आहे, फोन आहे, टीव्ही आहेत, जीप मोटरसायकली आहेत, मोबाईल आहेत. शहरात जे जे आहे ते ते सर्व काही खेड्यात आहे. आमची जीप गावात शिरली आणि बाजाराच्या चौकात थांबली. तेवढ्यात साधारण 30च्या सुमाराचा मॅनिला पॅन्ट अशा वेशातला एक तरुण लगबगीने पुढे आला. प्रभाकरच्या खिडकीपाशी उभा राहून म्हणाला, तुम्ही कुलकर्णी साहेब? तुम्ही पुण्यावरून आलात? प्रभाकरने माझ्या दिशेने डाव्या हाताचा अंगठा केला.
तो माणूस तसाच लगबगीने जीपला पुढून वळसा घालून माझ्या खिडकीपाशी आला. कुलकर्णी साहेब? हो, मीच कुलकर्णी. अहो, मी जीवबा पिसाळ, तुमचीच तर वाट पाहत होतो. जीपने येणार म्हणून लिहिलं होतात, वाटच पाहत होतो मी. जरा सरकता का? म्हणजे मी बी आत बसतो आणि आमच्या घराची वाट दाखवतो. मी जरा उजवीकडे सरकून त्याला जागा करून दिली आणि तो आत येऊन बसताच प्रभाकरने गाडी सुरू केली आणि जीवबाच्या सूचनांप्रमाणे डावीकडे उजवीकडे वळणं घेत घेत शेवटी गाडी एका दुमजली घरासमोर आणून थांबवली. गाडीच्या दाराच्या हँडलची झटापट करून शेवटी जीवबाने ते उघडलं आणि खाली उतरत तो म्हणाला, या साहेब, गाडी रस्त्यावरच राहू द्यात, या. आम्ही दोघं आपापल्या बॅगा घेऊन उतरलो आणि त्याच्या मागोमाग निघालो. रस्त्याला लागून 3 फूट उंच जोत्याचा लांबच लांब व्हरांडा होता आणि समोरच घराचं मोठं दार होतं. दार उघडच होतं. जीवबाच्या मागोमाग आम्ही आत पाय टाकला. घराच्या प्रवेशाची खोली. समोरच्या भिंतीत 2, डावी उजवीकडच्या भिंतीत एक एक अशी दारं उघडीच होती. खोलीच्या डाव्या कोपऱ्यात बूट, चपला, सँडल अशा पादत्राणांचा ढीग होता. तिथेच भिंतीला टेकवून 2 सायकली लावल्या होत्या. खोलीत इतरही काही काही पेट्या वगैरे सामान होतं. डाव्या भिंतीतल्या दारात उभा राहून जीवबा आम्हाला बोलावत होता, या इकडे या साहेब. आम्ही त्याच्या मागोमाग त्या खोलीत गेलो. 2 खिडक्या रस्त्यावर उघडत होत्या. प्रकाश भरपूर होता. खोलीत भिंतींना लावून दिवाणासारख्या 2 बसक्या घडवंच्या होत्या. वर पातळ गादी, तिच्यावर फुलांच्या प्रिंटची चादर. एका घडवंचीवर आम्ही दोघं बसलो. समोरच्या स्टुलावर पितळेचं तांब्या भांड होतं. दारापासूनच जीवबा म्हणाला, साहेब जरा घोटभर पाणी घ्या, चहा नाश्त्याचं पाहतो हं. अरे जीवबा, मी बोलायला लागलो, पण त्याने हात वर करून मला मध्येच थांबवलं. तो बोलला तेव्हा त्याच्या आवाजाला उपवासाचा स्पर्श सुद्धा नव्हता. साहेब, तुम्ही प्रसिद्ध लेखक, आमच्यासारख्यांच्या घराला तुमचे पाय कशाला लागणार हो? घरची मंडळी बी अशी काही खुश झाली आहेत की काय सांगायचं. बसा जरा, मी येतोच. या प्रांजळ भावनेला आमच्यापाशी उत्तरच नव्हतं. खाण्याचे जिन्नस बहुधा तयारच असावेत. 5 एक मिनिटातच जीवबा परत आला. त्याच्या मागोमाग साधारण 25ची एक बाई आली. तिच्या हातात 2 थाळ्या होत्या. तिच्या मागोमाग तांब्या भांड घेऊन 8-9 वर्षांचा मुलगा आला. आम्ही थाळ्या हातात घेतल्या. गरम गरम कांदा पोहे आणि कसला तरी लाडू. या ना त्या सबबीवर त्यानंतर जीवबाचे वडील, त्याचा धाकटा भाऊ, आणखी कोणतरी नातेवाईक सगळे एकामागून एक खोलीत येऊन आमच्याकडे पाहून गेले. अरे जीवबा, तू घे ना काहीतरी, मी म्हणालो. आमचं काय, राहू द्या हो साहेब, तो म्हणाला. जरा वेळाने चहा आला तेव्हा मात्र त्याने कपभर चहा घेतला. कप बशी बाजूला ठेवत तो म्हणाला, निघायचं का आता? तुमच्या जीपमधनंच जाऊया, पार शेवटपर्यंत जीप जाईल. आम्ही कप बशा खाली ठेवल्या. आमच्या बॅगा उचलून उभे राहिलो.
सकाळची कामाची आणि रहदारीची वेळ. पेठ गजबजलेली होती. जीप सावकाशच चालवावी लागत होती. बाजारात ठराविक दुकानांची रांग, मोटर गॅरेज, ऑटो पार्ट्स, खतं, पंप विक्रेते, रिपेअर करणारे, मोटार बॉड्या बनवणारे, टायर रिट्रेड करणारे, पंक्चर काढणारे, शिवाय चहा, कोल्ड्रिंक्स, फरसाण, वडापाव यांचे स्टॉल, भाजीवाले, फळवाले, कपडेवाले, पानवाले, बसक्या दुकानांची रांगच्या रांग. शेवटी जीप गावाबाहेर पडली. डावीकडचा फाटा घेताच रहदारी एकदम संपली. हा रस्ता मठाकडे जात होता. नेहमीच्या वापरातला नव्हता. गावापासून 3-4 मैलावर एक लहानशी वस्ती लागली. जेमतेम 10 लहान घरं. त्या वस्तीपाशी रस्ता पार संपला. येतपर्यंत आसपास लहान लहान शेतं, मळे काहीतरी होतं, पण त्या वस्तीनंतर काहीही नाही. नुसता करड्या रंगाचा खडक, अगदी तुरळक ठिकाणी खुरटं गवत उगवलेलं. बाकी सारा परिसर उजाड, ओसाड, बोडका. हे खरं तर दख्खनचं लावारसापासून बनलेलं पठार. अशा या उजाड परिसराची त्यांनी मठासाठी का निवड केली होती? का पूर्वीच्या काळी इथे दळणवळणाच्या वाटा होत्या आणि शतकाशतकांच्या कालप्रवाहात त्या पार धुतल्या गेल्या होत्या. जेमतेम 10 वाजले होते, पण एव्हानाच कातळावरचा तापलेला गरम वारा अंगाला चटका देत होता. दुपारी तर अगदी भट्टी होणार. झाडं झुडपं तर राहू द्यातच, गवताचं पातंसुद्धा कुठे दिसत नव्हतं. खूप उंचीवर आकाशात काळे ठिपके घिरट्या घालत होते. गिधाडच असणार आणि त्यांना या मारक प्रदेशातच काही भक्ष्य मिळालं तर मिळणार. ज्या अर्थी जिवबा प्रभाकरला थांबवत नव्हता त्या अर्थी प्रभाकर बरोबर मठाच्या दिशेने गाडी नेत होता. आणि या प्रदेशात अशी जीपसारखी 4 व्हील ड्राईव्हची खूप क्लिअरन्स असलेली गाडीच आवश्यक होती, नाहीतर बैलगाडी. नाजूक साजूक शहरी गाड्या इथे फरलांगभरातच सोडाव्या लागल्या असत्या. माझ्या नकळत मी अंतराच्या मीटरकडे लक्ष देत होतो. गावापासून आम्ही जवळजवळ 15-16 किलोमीटर आलो होतो. समोर एक अगदी धीमा चढ होता, पण खूप अंतरापर्यंत पसरला होता. तो चढ संपला आणि जिवबा म्हणाला, जरा थांबा इथे साहेब. प्रभाकरने गाडी थांबवली. जिवबा खाली उतरला. आम्हालाही त्याने हाताने खाली उतरण्याची खूण केली. नशीब दोघांनी सन कॅप आणल्या होत्या, गॉगलही आणले होते. दोन्हीची या क्षणी आवश्यकता होती. जिवबा काय उन्हा पावसाला सरावलेला. तो झपाझप पावलं टाकीत पुढे निघालाही होता. चढाच्या अगदी शेवटापाशी तो थांबला होता. आम्ही त्याच्यापर्यंत पोचताच पुढे हात करून तो म्हणाला, पहा साहेब. जमीन जशी सावकाश सावकाश चढत आली होती तशीच सावकाश सावकाश उतरत गेली होती आणि त्या उथळ उताराच्या शेवटी मठ होता. जिवबाने स्थानातली नाट्यमयता अचूक पकडली होती यात शंका नाही.
उतार 3-3.5 फरलांगाचा सहज असेल. त्या अंतरामुळे मठाची इमारत लहान वाटत होती. इतक्या अंतरावरूनही त्या भग्न इमारतीचा एकाकी ओसाडपणा जाणवत होता. आसपासचा जवळजवळ 4-5 चौरस मैलांचा टापू नजरेच्या आवाक्यात येत होता. पण त्या एका भग्न इमारतीव्यतिरिक्त त्या उजाड वैरान माळरानावर इतर काहीही नव्हतं. एखादं लहानसं झाड झुडूप सुद्धा नाही. अशी एकाकी जागा निवडण्यामागे सुद्धा काहीतरी खास उद्देश असू शकेल का? मनात साहजिकच प्रश्न आला. पाहिलात ना मठ साहेब? जीवबा विचारत होता. हो, पाहिला ना, मी म्हणालो. मग माझं काम झालं तर? तुम्हाला मठापर्यंत पोचवायची कबुली दिली होती, ते काम झालं. आता जातो की माघारी. हे शब्द मात्र संपूर्ण अनपेक्षित होते. अरे जीवबा, असा कसा पायी परत जाणार इतक्या अंतरावरून? चल की आमच्याबरोबर खाली. आमची भेट पुरी झाली की गाडीतूनच तुला घरापर्यंत सोडू. जीवबा मान हलवत होता. त्याचा निर्णय पक्का होता यात संशय नव्हता. साहेब, तुम्हासनी खरं काय तेच सांगतो, थापाथापी करीत नाही. आमच्या गावात पिढ्यानपिढ्या ती गोष्ट चालत आली आहे. आमचा देवऋषी म्हणतो की मठाची जागा लई वंगाळ आहे, शहाण्याने त्या वाटेला जाऊ नये. तुम्हाला पण सांगतो, काय फोटो घ्यायचे ते घ्या, काय पाहायचं ते पहा, पण एक करा, तिथलं काहीही बरोबर नेऊ नका. अगदी दगडाची कपरीसुद्धा नको, लाकडाची धलपीसुद्धा नको, काहीही नको. जीवबा, या मठासंबंधात तुला काय काय माहिती आहे ते मी तुला विचारणारच होतो, पण त्या मठापाशी पोचल्यानंतर. आता तू परत जातो म्हणतोस, मी तर काही अडवू शकणार नाही आणि तशी माझी इच्छाही नाही. पण मठाबद्दल तू काय काय ऐकलं आहेस? मग त्या खऱ्या खोट्या दंतकथा, अफवा, भाकडकथा काही का असेनात, त्या तरी आम्हाला सांग. निदान काय करायला हवं आणि काय करायला नको याची आम्हाला कल्पना तरी येईल. असं म्हणता साहेब? ठीक आहे, मग सांगतो. जीवबा बराच वेळ बोलत होता. बोलण्यात मागे पुढे होत होतं, सुसूत्रता अशी नव्हतीच. त्याच्या कानांवर ज्या काही गोष्टी पडल्या होत्या त्या तो आपल्या परीने सांगत होता. त्या गोष्टीवर त्याचा विश्वास होता की नाही सांगणं कठीण आहे. मठापर्यंत यायला तो तयार नव्हता. त्यामागे केवळ आळस किंवा कामचुकारपणा नव्हता हे उघड दिसत होतं. गाडीतून आरामात परत जायची सोय असतानाही रणरणत्या उन्हातून 8-10 मैल तो पायी निघाला होता. ही गोष्टही बोलकी होती. मठ किती प्राचीन होता याची कोणासही काहीही कल्पना नव्हती. वास्तूला नाव मठ दिलं गेलं होतं. त्या मठात खरोखरच विरक्त, सर्व संग परित्याग केलेले संन्यासी वास्तव करीत असत का माहीत नव्हतं. मठात एखादं मंदिर होतं का? मंदिर असलं तर तिथे कोणतं दैवत पूजलं जात होतं माहीत नव्हतं. का तो एखादा शाक्त पंथासारखा अघोरी पंथ होता?
ज्याचा प्रवास वैदिक श्रुतश्रौत आगम मार्गाला समांतर क्वचित प्रसंगी विरुद्ध दिशेनेही चालला होता, अज्ञातच होतं. संन्यासी मृत झाल्यानंतर त्याच्या पार्थिवाचं दहन केलं जात नाही. जलप्रवाह नजीक असेल तर पुष्पासनावर बसवून त्याचं पार्थिव जलप्रवाहात सोडतात किंवा ते शक्य नसल्यास ते पार्थिव जमिनीत पुरून त्यावर समाधी बांधतात, अशी एक ऐकीव माहिती होती. मठाच्या दक्षिण बाजूस जवळजवळ 60च्या आसपास समाध्या होत्या. ही तर गोष्ट जगजाहीर होती. फक्त त्या समाध्यात अस्थि रक्षा कलश पुरलेले होते की मृतांची पार्थिव शरीर होती माहीत नव्हतं. गावकऱ्यांची आठवण जेथपर्यंत मागे जात होती तेथपर्यंत मठ हा आत्तासारखाच भग्न अवस्थेत होता. कधी काळी मठ ऊर्जितावस्थेत असेल तर तो काळ फार फार पूर्वीचा होता. त्या काळी कदाचित रहदारी अस्तित्वातही नसेल. मठात किती उपासक, साधक किंवा भक्त राहत असत, शाकाहारी होते का मांसाहारी होते, तिथे वास्तव्य असायचं का ती केवळ पूजा अर्चा ध्यानधारणेची जागा होती, राहत असतील तर खाणं पिणं उदरनिर्वाह यांची काय व्यवस्था होती, मठाची स्वतःची शेत विहीर मळा होता की आणखी वेगळी सोय करण्यात आली होती, कशाचीही माहिती नव्हती. मग मठाची जागा लई वंगळ आहे असा समज गावकऱ्यांत का पसरला होता? त्या मारवाड्याने घडीव दगड गाडीतनं आणले होते आणि लगोलग परत जागच्या जागी नेऊन ठेवले होते. ही तर गावकऱ्यांच्या समक्ष घडलेली घटना होती. पण केवळ या एकाच प्रसंगाने गावकऱ्यांची खात्री पटली होती का? प्रत्येक प्रसिद्ध जागेस भेट देतात तसे या मठालाही हौशे नवशे गवशे अशांनी भेटी दिल्या होत्या. तेवढंच हाताला काही लागतं का ते पाहण्याची संधी साधली होती आणि एखादा भलताच अनुभव येऊन स्वतःचे हात पोळून घेतले होते आणि कानोकानी त्या हकीकती गेल्या होत्या. पण काही काही गोष्टी लपवून ठेवताच येत नाहीत. समजा रात्रीचा एखादा किंचाळत उठायला लागला तर, समजा एखाद्याला वेड लागलं तर, तो पहा आला, तो पहा आला मला धरायला, ती पहा त्याच्या हातातली कवटी दात विचकून फिदी फिदी हसत आहे, तो पहा त्याच्या खांद्यावरचा दोर एखाद्या सापासारखा वळवळत आहे, तो मला धरणार, तिकडे मठात घेऊन जाणार आणि तिथे तिथे एक भयानक किंचाळी. किंवा गावातले काही लोक बेपत्ता झाल्याच्या घटना घडल्या होत्या का? आग विझवली तरी धूर पसरतोच, खकाणा उठतोच, दुर्गंधी नाकाला खवखवतेच. त्याच्या साध्याभोळ्या शब्दात जीवबाने जे चित्र उभं केलं होतं ते जरासं चमत्कारिक होतं, विचार करायला लावणारं होतं. एखाद्या परिसराचा साधा बिंबित फोटो, त्यावरून त्या परिसराची खरी कल्पना येत नाही. तुम्ही प्रत्यक्ष तिथे जाता तेव्हा आढळून येतं की फोटोत ज्या अरुंद रेषा आहेत ते प्रत्यक्ष उभे कडे आहेत. फोटोत सपाट दिसणारा भाग निसरड्या दगडगोट्यांचा उतार असतो किंवा दमछाक करणारा उभाच्या उभा चढ असतो. तेव्हा त्या परिसरात प्रवेश करण्यापूर्वी दहा दहा विचार करणंच श्रेयस्कर.
मला वाटलं आम्हीही आता अशाच अवस्थेत आहोत. एक हौस करमणूक म्हणून, केवळ कुतूहल म्हणून आम्ही मठाला भेट द्यायला आलो होतो. पण ही सर्व माहिती कानावर आल्यावर मनात विचार आलाच, मठाला भेट देणं खरोखरच सुरक्षित आहे का? जीवबाच्या आवाजाने मी दचकलो. मग काय साहेब, जाऊ का मी माघारी? तुला सांगून झालं, आता योग्य वाटेल तसं कर. मग मी निघालो तर, पण तिथे जपून राहा बरं का साहेब. आम्हा दोघांकडे एक नजर टाकून जीवबा वळला आणि आल्या वाटेवरून झपाझपा पावलं टाकीत परतीच्या प्रवासाला निघाला. मी परत नजर मठाकडे वळवली. काय निर्णय घ्यायचा तो मलाच घ्यावा लागणार होता. मोहिमेचं नेतृत्व एक प्रकारे माझ्याकडेच आलं होतं. मी गाडीत चढत म्हणालो, चल रे प्रभाकर, पण उतारावरून गाडी अगदी सांभाळून घे बरं का, आणि मठापासून जरा अंतरावरच थांबव. भाग 1 समाप्त. विटंबना, लेखक Narayan dharap, आवाज संतोष गणेश, म्हणजे मी स्वतःच. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.